परसोडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये असंख्य महिलांनी महिला आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला. परसोडी येथे दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोज रविवारला सायंकाळी 7 वाजता दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना ठाकरे गट जिल्हा संघटिका रश्मी पातुरकर आणि भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रप्रमुख नरेंद्र पहाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात असंख्य महिलांनी प्रवेश केला. यावेळी उपतालुका प्रमुख राजेश बांगाडकर, यशवंत वंजारी, शत्रुघ्न वैद्य, इंदू वैद्य, दीपाली हटवार, मंदा येडणे, कंठीराम साखरवाडे, पप्पू थापा, सुरेश कांबळे, गौरव चोपकर, श्रावण धांडे, रमेश हटवार, रामटेके सर, बंडू मने, मुकेश राघोर्ते, मोहनकर, श्रीकांत वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत कविता श्रावणकर, गीता हटवार, कावेरी गेडाम, शिल्पा जगजीवन, बबिता तांदुळकर, माधुरी बागडे, हर्षा वैरागडे, सुनंदा सोनटक्के, अनिता कांबळे, रजनी ठवकर, मेघा ठवकर, वैशाली उरकुडे, विमल तांदुळकर, प्रभावती कांबळे, राजकुमारी मेश्राम, मीरा बन्ने, दुर्गा साखरवाडे, कौशल्या हटवार, स्नेहा मेश्राम, प्रमिला काळे, मीरा बन्ने, सुरमा दादुरवाडे, ज्योत्स्ना कांबळे, सुशीला वंजारी, अलका खोब्रागडे, दुर्गा साखरवाडे या महिलांनी पक्षप्रवेश केला असून येणाऱ्या विधानसभेत भंडारा पवनी विधानसभेच्या नेतृत्व शिवसेना करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.